आवाज की दुनिया के दोस्तो, आठवतीये ही कुठल्या प्रोग्रॅमची स्टार्ट होती? रेडिओ सिलोनवरती अमीन सयानी हे बोलायचे. Amin Sayani, nostalgia, complete nostalgia हो ना? पण हे जेन्झीजसाठी हो, आणि आत्ताच्या मुलांसाठी काय आहे? कॅमेराच्या मागे पण एक मिलेनियलच आहे आणि ती पण हस्तीच आहे. आता दृक माध्यम, श्राव्य माध्यम, दृकश्राव्य माध्यम एवढा प्रवास माझ्यासारख्या जनरेशननी बघितलेला आहे. आता नवीन एक बूम आहे, ते म्हणजे पॉडकास्टिंग, आणि आपला हा चॅनलसुद्धा vibrant mind pod पॉडकास्टसाठीच आहे. नमस्कार, मी minal kulkarni स्वागत करते तुमचं नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये, आणि हा बुक रिव्ह्यूचा सेक्शनमधील नवीन व्हिडिओ आहे. आज एक नाही तर दोन बुक्सचे आपण रिव्ह्यूज करू. रिव्ह्यू नाही म्हणत, निरीक्षण म्हणूया. आणि दोन्ही लेखक मात्र एक आहे बरं का, आणि तो आपला podcast चा गेस्ट सुद्धा होता. ओळखलं असेल तुम्ही, नचिकेत क्षिरे. एक सक्सेसफुल पॉडकास्टर्सच्या क्वालिटीज काय असाव्यात हे नचिकेतकडे बघून खरंच, आणि माझ्या पॉडकास्टिंगची सुरुवात एक ट्रिगर जो लागतो ना, त्या ट्रिगरसाठी नचिकेतचा एक व्हिडिओ मी बघितला होता, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं फक्त ऑडिओ podcast, त्याचा जो चॅनल आहे ऑडिओ पॉडकास्टसाठीचा, तो दोन दिवसांसाठी का होईना बियर बायसेप्सच्या वरती ट्रेंड करत होता. एक रिजनल लँग्वेज मराठीसारखा marathi भाषेमधील एक podcast वर्ल्ड वाईड असा ट्रेंड करतो, हे माझ्यासाठी खूप इन्स्पिरेशनल होतं. तिथून माझी जर्नी सुरू झाली असं म्हणू शकता, किंवा एक जो ट्रिगर लागतो किंवा आपण तळ्यात मळ्यात सिच्युएशनमध्ये असतो तिथे डिसिजन घ्यायला आपल्याला हे उपयोगी पडतं. पुढे आपण book review झाल्यावर नचिकेतच्या podcast ची थोडीशी छोटीशी एक क्लिप पण ऐकूया. दोन जी पुस्तकं आहेत त्यातलं मी एक पुस्तक तुम्हाला दाखवते. पहिलं पुस्तक घेणार आहोत आपण पॉडकास्टिंग - डिजिटल आवाजाची दुनिया. अतिशय छोटेखानी पुस्तक आहे पण फुल ऑफ इन्फॉर्मेशन. हे पुस्तक एकट्या नचिकेतनी न लिहिता आकाशवाणीवरील एक निवेदिका आहेत उज्ज्वला बर्वे यांच्या सोबतीने त्यांनी लिहिलंय. पण कुठेही पुस्तकात जाणवत नाहीत की दोन लेखकांनी वेगवेगळे चॅप्टर्स लिहिले असतील. एकसंध असं छान हे पुस्तक बनलेलं आहे.
पॉडकास्टिंगचे डूज, त्याचे डोंट्स असं सर्व काही ह्याच्यामध्ये आहे. कोण podcast सुरू करू शकतं, माझा आवाज असा आहे, मी करू शकीन का, माझ्याकडे सांगण्यासारखं काय आहे, निश कसं सिलेक्ट करायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टींपासनं नचिकेत आणि उज्ज्वलाताईंनी आपल्याला गायडन्स दिलेला आहे. इतकी ऑडिओ व्हिज्युअल माध्यमं अवेलेबल असताना सुद्धा पुस्तक का छापलं असेल? मला वाटतं पुस्तक हे आपल्या डिस्ट्रॅक्शन्सना अव्हॉइड करतं आणि आपण फोकस वेनी एखाद्या गोष्टीचा अभ्यास करू शकतो, त्यासाठी पुस्तक गरजेचं आहे. अर्थात काही प्रॅक्टिकल गोष्टी ह्याच्यात त्यांनी सांगताना लिंक्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की चेक करू शकता. ह्याला कुमार केतकर सरांची एक कॉमेंट पण त्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केलेली आहे. तसंच तुम्ही बघू शकता, तुम्हाला काही नोट्स लिहायच्या असतील तर नचिकेत आणि उज्ज्वलाताईंनी त्यासाठी ब्लँक स्पेस पण ठेवलेली आहे. छान ह्याची बांधणी आहे आणि कुठेही पुस्तकामध्ये मोनोटोनस आणि प्रीची काही आलेलं नाहीये. तुम्ही वाचत वाचत एक एक स्टेप्स फॉलो करत गेलात तर तुम्ही एक podcast नक्की प्रोड्यूस करू शकाल. podcast ची खासियत असते ऑल बाय वन पर्सन, हे मला फार आवडतं म्हणून मी पण हा podcast सुरू केलेला आहे. marathi पुस्तक वाचण्याचे फार कमी वेळा आपण हातात नवीन लेखकांची पुस्तकं घेतो, त्यातलं हे खूप सुंदर पुस्तक आहे, उपयोगी आहे, काळाबरोबर आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. ह्या पुस्तकाला विकत घेण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की खरेदी करा. नचिकेतनी मला इन्फॉर्मेटिव्ह हे पुस्तक सेल्फ हेल्प कॅटेगरीमध्ये असलं तरी अजून एक नचिकेतचं पुस्तक आहे, त्यामुळे मी खरं खूप त्याला मी त्यासाठी thank you म्हणते की खूप वर्षांनी मी मराठीमध्ये कादंबरी किंवा कथा, मोठी कथा अशी वाचली. खूप वर्षामध्ये marathi वाचनामध्ये गॅप पडला होता आणि त्याच्या पुस्तकामुळे हे पुन्हा एकदा माझी आवड मला जोपासता आली आणि त्याचं नाव आहे जो जे वांछील. थोडा है थोडे की जरूरत है. पक्ष्यांचे आवाज ऐकतच असाल, त्याचबरोबर माझं गाणंही ऐकलं, बरं झालं, तेवढाच मला मास्क और कोरिओग्राफी मिळाली.
ह्या पुस्तकाची थीम अशी आहे, एक मध्यमवर्गीय नायक आहे पुस्तकाचा आणि ऑलवेज आपल्या सगळ्यांचीच ही एक डायलेमा असतोच ना, थोडा है थोडे की जरूरत है, तसंच आहे हे पुस्तक. त्या नायकाची कथा ह्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेली आहे आणि एका भावनिक गुंतागुंतीमधून म्हणा किंवा रोजच्या आपल्या लाईफमधल्या प्रॉब्लेम्समधनं तो स्वतःच्या मनाला कशी उभारी देतो आणि तिथपासनं त्याचा प्रवास कसा तो स्वतःमध्ये बदल घडवत आणतो आणि त्याची जी काही स्वप्न आहेत त्यांना कसा तो अचीव करू शकतो, हे या पुस्तकामध्ये नचिकेतने लिहिलेलं आहे. खूप काळाच्या अगदी अनुरूप असल्यामुळे ना, एकदा वाचायला सुरुवात केल्यावर तुम्ही संपल्याशिवाय ते पुस्तक खाली नाही ठेवू शकत. म्हणून मला ह्या त्यासाठी मी नचिकेतला thank you म्हटलं की खूप दिवसांनी असं छान एक marathi पुस्तक वाचायला मिळालं. प्रसिद्ध चित्रपट लेखक तेजस देऊस्कर यांची प्रस्तावना आहे आणि पुस्तक खूप मोठं वाटत असलं तरी याचा जो फॉन्ट आहे, थोड्या टेक्निकल गोष्टी आहेत या, पण ह्या फॉन्टमुळे आपल्याला अजिबात पुस्तक वाचताना झोप येणार नाही, बोर होणार नाही आणि पुस्तक खूप मोठं दिसत असलं तरी ते जड होऊन नाकावर पडणार नाहीये तुमच्या. तुम्हाला ते इतकं एंगेज ठेवेल की तुम्ही ते वाचत वाचत तुम्ही संपल्याशिवाय ते हातावेगळं करणार नाही. अशी दोन पुस्तकं आपण आज बघितली. दोन्ही पुस्तकांच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. पुस्तकं दोन पण लेखक एक, नचिकेत क्षिरे. पुढील आवाज ऐकूया नचिकेत क्षिरे याचा. हम्म हम्म
ते लोक पॅसिव्ह मीडियम म्हणून वापरतात, म्हणजे ड्राईव्ह करताना, कारण तिथे घरं लांब लांब असतात, ऑफिस शहरात असतं, घर सबबमध्ये असतं, ड्राईव्ह खूप करावे लागतं.
हम्म राईट.
आपल्याकडे पण सध्या आता तीच परिस्थिती आली आहे. पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात आपण खूप ड्राईव्ह करून लांब लांब जातो.
हो.
सो ह्या वेळेत जे आहे ते प्रत्येकच वेळेस गाणे ऐकायचाच मूड असतो असं नाही, आपल्याला आवडीचे गाणेच लागतील असा पण एक हे नसतो.
हम्म हम्म
सो मग अशा वेळेत काय करायचं?
बर.
आपण स्वयंपाक करताना काय करू शकतो? तर जुन्या काही तुला आठवत असेल तर रेडिओ ऐकायचो आपण, म्हणजे लहानपणीची गोष्ट की आपल्या घरी रेडिओ सतत चालू असायचा आणि त्यावर काही ना काही चालू असायचं.
अगदी अगदी सतत चाल.
सो ते पॅसिव्ह मीडियम म्हणून वर्कआउट करताना, जिम करताना, ह्या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला काहीतरी नवीन छान शिकायला मिळतंय किंवा तुम्हाला काहीतरी छान ऐकायला मिळतंय, नवीन गोष्टी ऐकायला मिळतात आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी podcast चा उपयोग होतो.
येस येस. हो.
एकंदर marathi podcast ऐकणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे आणि तो आजचा काळच तसा आहे. म्हणजे आज कॉर्पोरेशनचा जमाना आहे, कॉम्पिटिशनचा जमाना राहिलेला नाही आहे, कोलॅबरेशनचाच जमाना आहे.
कोलॅबोरेशन.
ऐकलत तुम्ही नचिकेत काय म्हणतो? कोलॅबोरेशन हा जमानाच तसा आहे. असंच तुम्ही vibrant mind pod बरोबर कोलॅबोरेट करा, पुस्तकं विकत घ्या आणि आता तुम्हाला इथे जे दोन व्हिडिओज दिसतील ते पण नक्की बघा. इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.
Signing off Minal, bye bye.